उभी होती सवासणीच्या मेळ्यात, गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात, नवरत्नाचा हार सासूबाईच्या गळ्यात, सासूबाईच्या पोटी जलमला हिरा, मामाजीच्या मंदिराला मोत्याचा तुरा, म्या पुजली तुळस, मला गावला कळस, कळस सोन्याचा खांबा, पाडा पिकला आंबा, डाव्या डोळ्याचा रोख, कमरी करदुऱ्याचा गोप, वर निडीचा चोप, मला आला हास, मी हसली गालातल्या गालात, इशारा केला रंगमहालात, रंगमहालाची काय नवाय, बाप नाय आय, ताड माड, चिरबंदी काढला आड, वर रामफळीचं झाड, साखर फक्की, शिवाजीरावचं नाव घेते अवघड किती.
खूप छान, खूप छान. अगदी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. खरोखर म्हणजे असं उखाणं जुनं परंपरेने चालत आलेलं उखाणं आताच्या पिढीला कोणाला माहीत नाही, परंतु ह्या लोकगीताच्या किंवा मुखोद्गत असणाऱ्या ज्या उखाणं आहेत ती उखाणं आपण घेऊन या ठिकाणी आम्हाला दिला, त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.